मंत्री अनिल भाईदास पाटील यांच्या हस्ते अमळनेर शहरातील विविध प्रभागात विकास कामांची भूमिपूजन करण्यात आली. या अंतर्गत विविध भागात रस्ते, योगा हॉल, सामाजिक सभागृह व भूखंड सुशोभीकरण आदी कामे केली जाणार आहेत. तसेच अमळनेर शहरातील सकल जैन समाजातील सर्व पंथासाठी भांडारकर कंपाऊंड येथे 50 लक्ष निधीतून सामाजिक सभागृह मंत्री अनिल पाटील यांनी मंजूर केले असून या कामाचे भूमिपूजन देखील समस्त जैन व मारवाडी समाज बांधवांच्या उपस्थितीत करण्यात आले. अमळनेर नगर परिषदेच्या माध्यमातून विविध योजनेअंतर्गत मंत्री अनिल पाटील यांनी ही कामे मंजूर केली आहेत. अमळनेर शहरासाठी नुकतीच मंजूर झालेली 197 कोटीची 24x7 पाणीपुरवठा योजनेबद्दल ठिकठिकाणी मंत्री पाटील यांचा सत्कार करण्यात आला. विविध मागण्यांसाठी एसटी कर्मचाऱ्यांनी पुकारलेला बंद अमळनेर आगारात 100% यशस्वी झाल्याने जनजीवन विस्कळीत झाले. अनेक विद्यार्थ्यांना शाळा महाविद्यालयास मुकावे लागले. शासनाने आश्वासन देऊन सुद्धा सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे एसटी कर्मचाऱ्यांना वेतन व भत्ते मिळालेले नाहीत. जुलमी शिस्त व आवेदन पद्धत रद्द करावी. 2015 पासून स्वमालकीची एकही बस नाही, त्या बसेस विकत घेण्यात याव्यात अशा मागण्यांसाठी एसटी कर्मचारी, वाहक, चालक, यांत्रिकी, लिपिक संपावर गेले आहेत. अमळनेर आगाराचा संप 100% यशस्वी झाला असून मुक्कामी गेलेल्या बसेस व्यतिरिक्त एकही बस आली किंवा गेली नाही. सर्व बसेस आगारात लावण्यात आल्या होत्या. बसस्थानकामध्ये शुकशुकाट होता. कर्मचाऱ्यांनी एका मंडपात घोषणाबाजी केली. यावेळी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन पाठिंबा जाहीर केला. सुमारे 300 कर्मचारी संपात सहभागी झाले होते. 66 बसेस जागेवर थांबल्या होत्या. अमळनेर आगाराचे 5 ते 7 लाखाचे नुकसान झाले आहे. मुक्कामी गेलेल्या बसमध्ये शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थी शाळेत आले, मात्र त्यांना परत जायला अडचणी आल्या, तर अनेक विद्यार्थ्यांना नाईलाजास्तव दांड्या माराव्या लागल्या. शालेय क्रीडा स्पर्धांना देखील विद्यार्थी मुकले. बाहेरगावी महत्त्वाच्या कामाला जाणाऱ्या प्रवाशांची देखील गैरसोय झाली. अमळनेर तालुक्यातील ढेकुसिंग, आंबासन, चारम या तिन्ही गावातील शेतकऱ्यांनी पोळा एकत्रितपणे साजरा केला. सरपंच सुरेखा पाटील यांनी यासाठी पुढाकार घेतला होता. यावेळी सरपंच सुरेखा पाटील आणि ग्रामपंचायत सदस्यांनी बैलांसाठी लागणारा साज, पितळी घंट्यांची घाटी, केसरी दोर, रंग, नारळ असे साहित्य स्वखर्चाने शेतकऱ्यांना दिले. एका बैलजोडीस 1600 रुपये याप्रमाणे सरासरी 80 बैलजोडीसाठी 1,28,000 रुपयांचे साहित्य मोफत देण्यात आले. पोळ्याच्या दिवशी तिन्ही गावाच्या बैलजोड्या गावात मध्यवर्ती ठिकाणी आणून सरपंच सुरेखा पाटील यांच्या हस्ते पूजन करून नंतर वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली.
मारवड ग्रामविकास शिक्षण मंडळ संचालित कैलासवासी नानाभाऊ मनसाराम तुकाराम पाटील कला महाविद्यालयास बेंगलोर येथील नॅक मूल्यांकन समितीने नुकतीच भेट देऊन महाविद्यालयाने राबवलेल्या विविध उपक्रमांची माहिती जाणून घेतली. या नॅक पुनर्मूल्यांकन समितीत पश्चिम बंगालमधील भारती विद्यापीठाचे माजी कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर विभास चंद्र झा, समिती कोऑर्डिनेटर म्हणून मोझोरामचे प्राध्यापक डॉक्टर विश्वंभर प्रसाद साती, तर समिती सदस्य म्हणून चेन्नईचे प्राचार्य डॉक्टर जोसेफ दुराई यांचा सहभाग होता. दरम्यान समितीने मूल्यांकन अहवाल नॅक समिती बेंगलोरला पाठवल्यानंतर नॅक कार्यालयाकडून महाविद्यालयास सी श्रेणी प्राप्त झाली आहे. त्याबद्दल महाविद्यालयाचे चेअरमन जयवंतराव मनसाराम पाटील यांनी प्राचार्य आणि डॉक्टर वसंत देसले व प्राध्यापकांचे कौतुक केले आहे. शासकीय सेवेत असताना देखील केसरी कार्डवरील स्वस्त धान्य मिळण्याचा लाभ घेतल्याप्रकरणी शहरातील पैलाड भागातील एका कुटुंबाला तहसीलदार रुपेश कुमार सुराणा यांनी 1,34,487 रुपयांचा भरणा 15 दिवसांच्या आत शासन जमा करण्याचे आदेश दिले आहेत. सुखदेव धोंडू पाटील यांचे मुले प्रदीप सुखदेव पाटील, मेघा सुखदेव पाटील, संदीप सुखदेव पाटील हे शासकीय सेवेत असताना देखील पाटील परिवार 2012 पासून स्वस्त धान्याचा लाभ घेत होते. त्यांच्यावर लोकसेवक कायद्यानुसार कारवाई करण्यात यावी अशी लेखी तक्रार सुमित प्रदीप पाटील यांनी तहसीलदार रुपेशकुमार सुराणा यांच्याकडे केली होती. सुराणा यांनी याबाबत सखोल चौकशी केली. सुनावणी दरम्यान सुखदेव पाटील यांनी तक्रारदार सुमित पाटील यांच्याशी कौटुंबिक वाद असल्याने ते तक्रार करीत असल्याचे म्हटले. यावर तहसीलदारांनी या कुटुंबाकडून घेतलेल्या गहू तांदूळच्या दराप्रमाणे 2012 ते जुलै 2024 पर्यंतची एकूण रक्कम 1,23,382 रुपये व त्यावर 9% व्याजदराने एकूण 1,34,487 रुपयाचा भरणा तात्काळ 15 दिवसाच्या आत शासनाला चलनद्वारे करावा असे आदेश दिले आहेत. तसेच जुन्या शिधापत्रिकेवरील लाभ बंद करून नव्याने पांढऱ्या शिधापत्रिकेचा प्रस्ताव पाठवण्यात यावा असेही आदेशात म्हटले आहे. गणेशोत्सवात डीजेला बंदी नाही, मात्र ध्वनी प्रदूषणाला मर्यादा आहेत, त्यामुळे मर्यादा पाळा असे आवाहन अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर यांनी शांतता समितीच्या बैठकीत बोलताना केले. तसेच गणेशोत्सवासाठी एक खिडकी योजनेच्या माध्यमातून 5 वर्षांसाठी परवानगी देण्याचा प्रयत्न प्रशासन करीत असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले.
शहरातील वाणी मंगल कार्यालयात अमळनेर व मारवड पोलीस स्टेशन अंतर्गत गणेशोत्सव आणि ईद निमित्त शांतता समितीची बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी उपविभागीय अधिकारी महादेव खेडकर यांनी गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या व त्रासदायक लोकांना हद्दपार केले जाईल, राजकीय लोकांना मंदिर अथवा धार्मिक कार्यक्रमात सहभागी होता येईल, मात्र राजकीय भाषणे करता येणार नाही, त्याची काळजी मंडळांनी देखील घेतली पाहिजे असे सांगितले. तर DYSP Sunil Nandwalkar, महावितरणचे कार्यकारी अभियंता तुषार नेमाडे, मुख्याधिकारी तुषार नेरकर, पोलीस निरीक्षक विकास देवरे, मारवड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जिभाऊ पाटील हजर होते. यावेळी मुख्याधिकारी तुषार नेरकर यांनी रस्ते दुरुस्ती आणि पथदिवे सुरू करण्यात येईल असे सांगितले. तर महावितरणचे कार्यकारी अभियंता तुषार नेमाडे यांनी आकडे टाकू नका, मंडळांना स्वस्त दरात तात्पुरते मीटर दिले जातील, गणेशोत्सवात कर्मचारी तैनात असतील असे आश्वासन दिले. अमळनेर शहर व तालुका पत्रकार संघ, पोलीस स्टेशन, मुंदडा बिल्डर्स, नगरपालिका, महसूल प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमाने यावर्षी देखील शिस्तीत आणि वेळेत मिरवणूक काढणाऱ्यांचा सन्मान केला जाईल असे पत्रकार संघाचे अध्यक्ष चेतन राजपूत यांनी सांगितले. यावेळी विक्रांत पाटील, ॲडव्होकेट शकील काझी, डॉक्टर अनिल शिंदे, चंद्रकांत कंखरे, मनोज पाटील, दिगंबर महाले व सूरज परदेशी यांनी रस्ते, वीज, अस्वच्छता, कायदा व सुव्यवस्था बाबत समस्या मांडल्या. बैठकीत सामाजिक राजकीय कार्यकर्ते, महिला मंडळ, पोलीस पाटील व पत्रकार हजर होते. प्रास्ताविक पोलीस निरीक्षक विकास देवरे यांनी तर सूत्रसंचालन व आभार संजय पाटील यांनी मानले. अमळनेर येथील साने गुरुजी नूतन माध्यमिक विद्यालयात विद्यार्थ्यांना आपत्ती व्यवस्थापनासंबंधी मार्गदर्शन वर्गाचे आयोजन करण्यात आले. शालेय परिसरात आग लागल्यानंतर अग्निशमन बंब कशा पद्धतीने कार्य करते, आग लागल्यावर कशा पद्धतीने ती विझवावी यासंबंधी प्रात्यक्षिक करून दाखविण्यात आले. मुख्याध्यापक सुनील पाटील, DA Dhangar यांनी विद्यार्थ्यांना शास्त्रोक्त माहिती दिली. यावेळी दीपक सोनवणे उपस्थित होते. शाळेत दरवर्षी अग्निशमन सिलेंडर भरून त्यासंबंधी प्रमाणपत्र घेण्यात येते व दरवर्षी ते अद्ययावत करण्यात येते. अमळनेर तालुक्यातील झाडी येथील ममलेश्वर महादेव मंदिरावर 41 फुटाची त्रिशूलाचे स्तंभरोपण 1 सप्टेंबर रोजी करण्यात आले. तत्पूर्वी संपूर्ण गावातून त्रिशूलाची मिरवणूक काढण्यात आली. त्रिशूलाची घरोघरी आरती करण्यात आली. ही 41 फूट त्रिशूल मालेगाव तालुक्यातील अजंगवडेन येथील रवींद्र बाळकृष्ण जगताप या कारागिराने बनवली आहे. त्रिशूल ग्रामस्थांच्या सहकार्याने बसविण्यात आली आहे.
प्रताप महाविद्यालयात बुधवारी समाजशास्त्रातील संशोधन पद्धती या विषयावर दुपारी 12 वाजता पूज्य साने गुरुजी कक्षात व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले आहे. डॉक्टर भी. ना. पाटील हे मार्गदर्शन करणार आहेत. लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे.